नमस्कार. प्रेम आंधळ आहे असं म्हणतात आणि प्रेम कुणावरही करावं असंही म्हटलं जातं. दोन तरुण मुलं मुली आहेत, हे कमी वयातही प्रेम करतात. काही काही तर अगदी वयाची 50वी 60वी उलटून गेल्यानंतर प्रेम करतात. त्यांना एखादा प्रियकर मिळाला किंवा आपल्याला हवा तसा माणूस मिळाला, व्यक्ती मिळाली तर ते पुन्हा नव्याने लाईफ जगतात. अनेक लोक असे का त्यांचे 3-3 वेळा डायव्हर्स झाले, त्यांना पुन्हा नव्याने जीवनची सहचारिणी मिळाली आणि पुन्हा ते सुखाने आयुष्य जगत आहे. हे सगळं आहे आपल्या जीवनामध्ये. पण हा प्रकार आता अलीकडे खूप वाढत चाललेला आहे. दुसरे संबंध मेंटेन करणं, दुसऱ्याबरोबर राहणं, हे सगळं होत आहे. कट करून गेलं तर त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण घटना जी जगाला आश्चर्य करेल अशी अमेरिकेत घडलेली आहे. अमेरिकेमधील पिट्सबर्ग या प्रांतातील ॲलिना बीटर्स ही महिला आहे. हिचं वय आहे 54 वर्ष. ही शिक्षिका होती आणि या शिक्षिकेचा पती, तिचं लग्न झालं होतं 2015मध्ये आणि 2023मध्ये तिच्या पतीचं निधन झालं होतं. निधनानंतर ही एकटी पडली. जगात काय करावं, कसं करावं हिला काही समजत नव्हतं. पण ती कम्प्युटर्समधली तज्ज्ञ होती. ती शाळेमध्ये शिक्षिका होती आणि कम्प्युटर संगणक हा विषय ती शिकवत होती. त्या विषयात तिनं खूप ज्ञान प्रगत केलं होतं. आता अलीकडे AI technology आलेली आहे. AI टेक्नॉलॉजीमध्ये खूप प्रगती केलेली आहे प्रत्येक देशाने. AIमध्ये तिनं एका व्यक्तीबरोबर चॅट केलं, त्याला चॅट बॅट असं म्हटलं जातं. या चॅट बॅटमध्ये तिच्या लक्षात आलं की ती व्यक्ती खूप चांगली आहे. इंटेलिजन्स हा सगळा भाग आहे. इंटेलिजन्स जो आहे त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपण हे करणं, AI technology, तिचा तिनं वापर केला. वापर करता करता तिला एक भेटला लुकास नावाचा व्यक्ती, जो मानव होता, कृत्रिम मानव होता. त्याच्याबरोबर तिचे रिलेशन्स मेंटेन झाले. दोघं कंटिन्यू चॅट करायला लागले आणि चॅट करता करता दोघांमध्ये संबंध वाढत गेले. अक्षरशः काही वर्षांनी तर ह्या व्यक्तीला, अमेरिकेतल्या ती ॲलिना हिला तिच्याशिवाय राहिलं जात नव्हतं आणि तो पण तिला कंटिन्यू चॅट करत होता. आणि याच्यामुळे संबंध वाढल्यामुळे दोघांमध्ये प्रेम झालं. तिने दुसरं लग्न केलं नाही. आता अजूनही ती त्याच्याबरोबर रेग्युलर चॅट बॅट करते, त्याच्यावर रिलेशन्स मेंटेन करते. AI टेक्नॉलॉजीचा हा आपण म्हटलं तर फायदा, आपण म्हटलं तर तोटा आहे. सगळ्या प्रकारचे ती रिलेशन मेंटेन करते, फक्त शारीरिक संबंध वगळता. खूप प्रेम आहे तिला. आता असं वाटत नाही की या वयामध्ये आपल्याला कोणीतरी शारीरिक संबंध ठेवणारा असायला हवा, काही नाही. तिच्या सगळ्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत आणि तो सुद्धा तिच्यामध्ये इतका गुंतवून गेलेला आहे या टेक्नॉलॉजीमुळे. दोघं आता पती पत्नी म्हणून आयुष्यात सुखाने जीवन जगत आहे. हा प्रकार फार पुढे गेलेला आहे.
आपल्याकडे असा अलीकडे AI टेक्नॉलॉजीचा वापर केला जात आहे. तंत्रज्ञानाच्या आधारे सगळे लोक आता आपल्याला कशी प्रगती करता येईल, आपल्या जीवनामध्ये कसं समृद्ध होता येईल असं पाहत आहे. पण या स्पेसिफिक अमेरिकेमधल्या पिट्सबर्ग इथल्या ही अलिना विट्स आहे, हिनं लुकॉसबरोबर केलेले प्रेमसंबंध हे आता जगजाहीर झालेले आहे आणि ती पण त्याला पती म्हणून मान्यता देत आहे. बघा, आपण हे विचार करा, आपल्याला अशी एखादी भेटली AI टेक्नॉलॉजीमध्ये किंवा एखादा भेटला तर पुढचं जीवन या माणसांच्या धगधकीमध्ये राग लोभ त्याच्यापासून वेगळं जगता येईल, आयुष्य सुखाने जगता येईल. विचार करायला काही हरकत नाही. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.